परिवहन मंत्र्यांनी सोलापूर बस स्थानकावरील स्वच्छतागृह, उपहारगृह आणि आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली. अस्वच्छतेची स्थिती पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या आणि आवश्यक त्या सुधारणा करण्यासाठी आदेश दिले. प्रताप सरनाईक यांनी या दौऱ्यात स्पष्ट केले की प्रवाशांच्या सोयीसाठी बस स्थानकातील सुविधा आणि स्वच्छतेवर तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. स्थानकातील कामकाज सुधारण्यासाठी प्रशासनाला योग्य तो दाब देण्यात येईल, असे त्यांनी सांगितले.
रहेगा ना कि बाबा पैसा लेते हैं इसलिए ना. कितनी बार साफ सफाई है, गंदगी इतनी कैसी है इधर?
बाकीचे थांबा जरा, ध्यान द्या.
लगेच आता साफसफाई करायला सुरुवात केली.
मागे या. हे लेडीजचं नाही तिकडे. चला, रिवर्स घ्या, चला.
सर, साफ तो रोज ही तीन टाइम करते हैं.
फिर ये साफ करते हैं तो ये इतना गंदा कैसे है? हाँ? और इधर ये ये किसके लिए है?
कौन बनाने वाला है?
तो बंद क्यों रखा है?
लोग गंदा कर लेते हैं.
चल चल मागे.
दिलंय.
हे अमर उजाला.
कोण आहे ते? कोण आहे?
कांबळे.
कारवाई करा त्याच्यावर. हे असल्या पद्धतीने हे काय आहे?
दुरुस्त करून.
दुरुस्त करून घ्या ताबडतोब. आणि लोकांना काय, अहो, लोक पैसे देऊन जातात ना, तुम्ही काय फुकट सर्व्हिस देताय का त्यांना?
हो सर, ताबडतोब.
अशी.